नमस्कार, माझे नाव सोनम ज्ञानशिव वाघमारे. मी इयत्ता सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इर्ला, तालुका जिल्हा धाराशिव. मी रानमाळा हा बालकविता संग्रह वाचला. हा तो मला खूप आवडला. हा बालकविता संग्रह ज्येष्ठ कवी उत्तम कोळगावकर यांनी लिहिला आहे. या बालकविता संग्रहामध्ये एकूण अठ्ठावीस कविता आहेत. त्यापैकी मला पक्षी ही कविता खूप आवडली. ती मी आज आपणासमोर सादर करणार आहे. रानात राहतात असंख्य पक्षी, काहींच्या अंगावर रंगतदार नक्षी. निंबावर राहतो रागूंचा थवा, केव्हाही बघा वाटतो नवा. रानाला जेव्हा पाणी देतात तेव्हा शेतात बगळे येतात. चिमण्या साळुंक्या हिंडतात रानात, चिवचिव करतात झाडांचे पानं. काळे काळे कावळे उडत असतात, वडक्या झाडवर जाऊन बसतात. कोकिळा गातो मंजूळ गाणे, लाहुर तितूर गोजीरवाणे. कधी कधी प निराळे पक्षी येतात, सगळ्यांचं लक्ष वेधून घेतात. कधीतरी दिसतो एक पक्षी थोर, पिसारा फुलवून नाचणारा मोर, पिसारा फुलवून नाचणारा मोर. धन्यवाद.